Start.
नमस्ते. वाचाल तर वाचाल. एम टी डी सीमध्ये आम्ही दरवेळेला येतो आणि छान इथलं वातावरणामध्ये जर एखादं सुंदर पुस्तक हातात मिळालं तर त्या वाचनाची गोडी निश्चितच वाढेल. या उद्देशाने घरातली सगळ्यांनी वाचलेली पुस्तकं व सुस्थितीत असलेली आम्ही मुद्दाम एम टी डी सीला येतो आहे आणि येणाऱ्या प पर्यटकांना आम्ही नक्कीच विनंती करू की तुम्ही या पुस्तकाचा नक्की आस्वाद घ्या. तुम्हाला ही पुस्तकं खूप आवडतील. धन्यवाद. बोल.
नमस्कार. आम्ही अ, दरवर्षी कमीत कमी दोनदा तर एम टी डी सीला भेट देतच असतो आणि अ, म्हणजे इथे एम टी डी सीला येणं अ, याची सगळेजण आतुरतेने वाट बघत असतात, कारण इथलं वातावरण आणि मुख्य म्हणजे इथला जो काय म्हणायचं आदरातिथ्य करणारा आमचा आणि अगदी आनंदानं हसतमुखानं आमचं साग स्वागत करणारा इथला सगळा स्टाफ. आणि अ, म्हणजे आज जे आम्ही पुस्तकं भेट म्हणून आणली तर याचं कारण एकच आहे की इथे येऊन अ, इथल्या ऑफिसमध्ये बसायचं आणि तिथल्या कपाटातलं एखादं पुस्तक वाचायचं, म्हणजे हा आम्हाला छंद आहे सगळ्यांना. आणि मग आमच्या मनामध्ये असा विचार आला की अरे, आपण जर इतका सुंदर वाचनाचा लाभ घेतो, इथे बेंचवर बसून पुस्तक वाचायचं, आतमध्ये बसून वाचायचं, तर मग आपल्यातर्फे एखादी छोटीशी भेट देता येईल का? आणि अ, त्या विचारातूनच ही पुस्तकं इथे आलीत. आणि मला खात्री आहे की आमच्यासारखे अनेक वाचक मंडळी इथे येत असतात आणि या वातावरणामध्ये वाचण्या वाचण्याची एक मजा खरंच खूप वेगळी असते. तर अ, पुन्हा एकदा अ, मी इथल्या सगळ्या वाचकांना अ, अशी विनंती करीन आणि आवाहन करीन की इथे येऊन नक्की वाचनाचा आस्वाद घ्या. आणि खूप अ, एक स्तुत्य उपक्रम एम टी डी सी महाबळेश्वरतर्फे अ, वाचन कट्टा या रूपानं अ, जो अनेक वर्षानुवर्ष राबवला जातोय त्याचंही मी कौतुक करते. धन्यवाद.